तर नमस्कार बहिणींनो, तर आज बहिणींसाठीच व्हिडिओ आणलेला आहे आणि काय व्हिडिओ आहे तो तुम्हाला सांगतो. तर बऱ्याच बहिणींचं, माता भगिनींचे केस जे असतात ते आता वेगळे वेगळे शॅम्पू, साबण, वेगवेगळे केमिकलचे वापर करून केस हे छोटे छोटे होत चाललेत बघा. आणि केस गळती खूप होत चालली आणि केस गळती होत असताना कोंडा पण भरपूर वाढला आहे, केसांना फाट्या पण भरपूर फुटल्यात. तर ह्याच्यासाठी आपण आज व्हिडिओ घेऊन आलेलो आहे आणि हा व्हिडिओचा फायदा जसा माझ्या घरच्यांना झाला, म्हणजेच माझ्या बायकोला झाला, तसाच तुम्हालासुद्धा होणार आहे. त्याच्यामुळे मी म्हटलं व्हिडिओ हा तुमच्यासाठी घेऊन यायचा आहे आणि हा व्हिडिओ खूप फायद्याचा होणार आहे, कारण मी जे तेल बनवणार आहे आपल्या केसांना लावण्यासाठी, त्याच्यामुळं असं होणार आहे की हे तेल लावल्याच्या नंतर आपली जी केस आहेत, जी केस गळती होत आहे, ज्या केसांमध्ये कोंडा झालेला आहे, ज्या केसांना फाट्या फुटल्यात, ती केस इतकी लांब होणार आहेत की तुमचाही विश्वास बसणार नाही की माझे केस इतके छोटे छोटे होते आणि आता पार एकदम जमीन झाडाय म्हणलं तरी लागलेत, इतकेच मोठे केस होणार आहेत तुमचे. हो बरोबर आहे, इतके मोठे केस होणार आहेत. त्याच्यामुळं तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि मी कशापासून हे तेल बनवणार आहे तुम्हाला तर माहिती आहे, मार्केटमध्ये वेगळे वेगळे तेल मिळत असतात किंवा वेगळे वेगळे केमिकल भेटत असतात, शॅम्पू भेटत असतात, पण त्याच्यापासून आपल्याला फायदा व्हायचा तर उलट त्याच्यापासून नुकसानच व्हायला लागलं आहे आपल्या केसांचं, बरोबर आहे ना? तर त्यामुळं आता आपण घरगुती पद्धतीनं, जे पारंपरिक पद्धतीने किंवा जे आदिवासी पद्धतीने जे तेल तयार होतात बघा, आता आदिवासी तेल भेटतंय बघा, ते तुम्हाला तर माहिती आहे, तशा पद्धतीचं तेल आपण घरच्या घरी कसं तयार करायचं आहे आणि घरच्या घरीच आपल्या ज्या रोजच्या वापरातल्या ज्या वस्तू आहेत त्याच्यापासून कसं तेल तयार करायचं आहे ते आपण बघणार आहोत. आणि मला जसा माझ्या बायकोला फायदा झाला तसा तुम्हालाही फायदा होणार आहे आणि तुमचे केस 100% जमिनीपर्यंत लोळणार इतके लांब होणार ह्याची मी खात्री देतो. तर चला मग करूयात आज आपण व्हिडिओला सुरुवात. आणि त्याच्यासाठी साहित्य काय काय लागतंय आणि ते त्याच्यापासून जे आपले जे तेल बनवायचं आहे ते कसं बनवायचं आहे ते आता आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर चला करूया आपण आता व्हिडिओला सुरुवात. आणि हे तेल बनवण्यासाठी आपल्याला आता गॅसपाशी जायचं आहे, कारण हे तेल बनवण्याची जी पद्धत आहे ती थोडीशी वेगळी असणार आहे आपली, कारण तेलच इतकं भारी होणार आहे त्याच्यामुळं आपली पद्धत पण वेगळी होणार आहे. कारण जे पारंपरिक पद्धतीने जे जुन्या काळापासून जे चालत आलेलं आहे त्या पद्धतीने आता आपण हे तेल बनवणार आहोत. त्याच्यामुळं आपण आता गॅसपाशी जायचं आहे. तर चला जाऊया आपण आता गॅसजवळ. तर आलो आहे आता आपण गॅसजवळ आणि आता आपण काय करायचं आहे, गॅस घ्यायचा आहे सगळ्यात पहिल्यांदा. तर गॅस चालू करून आणि तुम्हाला एवढी खात्री देऊन सांगतो की आत्तापर्यंत तुम्ही कधीही असा व्हिडिओ बघितला नसणार आहे, बरेचसे तुम्हाला असे व्हिडिओ यूट्यूबवरती सर्च करून भेटलेले असतील, पण असा तेल बनवणारा व्हिडिओ हा तुमच्या जवळ आज पहिल्यांदाच असणार आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला तुमचे केस वाढण्याची खात्री मी 100% देतो. त्याच्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण गॅस चालू करून घेतलेला आहे आणि गॅस चालू करून घेतल्याच्या नंतर आपल्याला थोडीशी आपली जी कढई आहे ती थोडीशी आपल्याला गरम होऊ द्यायची आणि कढई गरम झाल्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये ही जी काही वस्तू आहे ती वस्तू ह्यात आपल्याला टाकून घ्यायची. या वस्तूचं नाव तुम्हाला शेवटी सांगतो की वस्तू काय आहे ते, तर व्हिडिओ त्याच्यामुळे शेवटपर्यंत बघा आणि ही वस्तू काय आहे ते पण बघा. त्या वस्तूचं नाव मी आता सांगत नाही, तुम्हाला लास्टला सांगतो. तर ही वस्तू आपण एवढी साधारणतः पाऊण फुलपात्र आपण ही वस्तू घेतलेली आहे बघा. आणि गॅस ह्यावेळेस आपल्याला आता काय करायचं आहे की थोडासा आता आपण जेवढा गॅस फास्ट होता तो आपल्याला स्लो करून घ्यायचा आहे, फास्ट ठेवायचा नाही, कारण हे जे आपण वस्तू घेतलेली आहे जे आपलं तेल बनवण्यासाठीचं ते जळून जाईल. त्याच्यामुळं आपल्याला काय करायचं आहे, गॅस हा आपल्याला थोडासा हे करून घ्यायचा आहे, कमी करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक असा छोटासा कांदा घ्यायचा आहे आपल्याला, एक छोटासा कांदा घ्यायचा आहे आणि तो कांदा आपल्याला कापून घ्यायचा आहे बघा. तर अशा पद्धतीने आपल्याला हा कांदा बारीक कापून घ्यायचा आहे. जसा की आपण भाजी वगैरे करताना जो कांदा कापत असतो तशा पद्धतीने आपल्याला हा कांदा कापून घ्यायचा आहे. चाकू हाताला लागन ह्याचं ध्यान घ्यायचं आहे, लक्ष द्यायचं आहे त्याकडे, नाही तर हाताला चाकू लागून घ्यायचा. तुम्ही अगोदरसुद्धा हे तेल बनवण्याच्या अगोदर कांदा कापून घेऊ शकता. आणि हा कांदा कापून झाल्याच्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात पहिल्यांदा तर आपल्याला ही वस्तू घेतली बघा आपण, तर ही आहे आपली मेथा, म्हणजेच मेथी किंवा मेथा. हे किराणामध्ये बाजारामध्ये कुठेही उपलब्ध असतं. तर हे मेथा आपल्याला टाकून घ्यायचे ह्याच्यामध्ये कढईमध्ये सगळ्यात पहिल्यांदा. तर बघू शकता तुम्ही. आणि त्याच्यानंतर आपल्याला हा थोडासा मेथा हलवून घ्यायचा आहे बघा. आणि आपण हा गॅस कमी ठेवला आहे, मी परत परत सांगतोय की गॅस आपण हा कमी ठेवला आहे, कारण हे मेथा करपू द्यायचं नाही आपल्याला. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे, अशी कढीपत्त्याची पानं घ्यायची आहेत बघा. कशाची? कढीपत्त्याची पानं.
तर बघा, हे कढीपत्त्याचे पानं टाकल्याच्या नंतर बघा कसा फेस पण आलाय त्याला आणि तडतड तडतड वाजायला सुरुवात झालेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय टाकून घ्यायचं याच्यामध्ये, आपली जी ही फुलं आहेत, कशाची फुलं आहेत ही सर्वांना माहिती आहेत, आपल्या गणपती बाप्पाला आवडतात अशी फुलं, म्हणजेच ही जास्वंदीची फुलं आहेत बघा. ह्याचा खूप फायदा होतो. तर हे आपल्याला थोडीशी तोडून घ्यायचेत आणि ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचेत बघा, हे असेच. आणि त्याच्यानंतर आपल्याला बघा हे थोडंसं मिक्सचर जे आहे आपलं ते हलवून घ्यायचं आहे. आणि हलवून झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं, तर हे लास्टला हा जो कांदा आहे हा कांदा टाकून घ्यायचा आहे आपल्याला सगळा, हा सगळा कांदा टाकून घ्यायचा आहे. आणि परत एकदा हे मिक्सचर आपल्याला हलवत राहायचं आहे बघा, पूर्णपणे एकजीव होईपर्यंत हे मिक्सचर जे आहे आपलं ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचं आहे, हे बघू शकता. आणि गॅस तोपर्यंत आपला एकदम मंदच आहे, छोटा ठेवलेला आहे. तर तुम्ही म्हणता दादा ह्या बऱ्याचशा वस्तू आपल्या खायच्याच तुम्ही टाकल्यात, कढीपत्ता झाला, कांदा झालं, परत ते मेथा झालं, तर बरोबर आहे. आता आपण आपलं जे शरीर असतं त्या शरीरामध्ये प्रत्येक गोष्टीला आपल्याला एक ऊर्जा लागते बघा, प्रत्येक गोष्टीची. मग ती ऊर्जा कुठून मिळत असते आपल्याला, तर प्रत्येक ऊर्जा ही आपल्या अन्नधान्यातून, जेवणातून, पाण्यातून, जे आपण तेल खातो तेलातून, म्हणजे कांद्यातून, म्हणजे प्रत्येक गोष्टीतून आपल्याला एक ऊर्जा भेटत असते. आणि तशीच केसांना पण आपल्या ऊर्जा पाहिजे असते, म्हणून आपण जी केसांना जी ऊर्जा लागते ते फक्त वरूनच तेल लावूनच भेटते असं कधी नसतं. तर आपण ज्या गोष्टी खात असतो त्याच आपल्या शरीराला अंगी लागत असतात, त्याचमुळे आपल्या शरीरामध्ये वेगवेगळे बदल होत असतात, केस वाढतात. म्हणजे आपलं जसं जसं वय वाढेल तसं तसं, म्हणजे जसं आपण खाणं खाईल तसं आपलं शरीर वाढत असतं किंवा हे होत असतं, त्याचं रूपांतर वेगळ्या वेगळ्या पद्धतीत होत असतं. तर हे अशा पद्धतीने बघा आता आपलं तेल तयार व्हायला लागलंय, बघू शकता तुम्ही, छान दिसतंय का नाही, आणि वेगळं पण दिसतंय जरा. तर ह्या ज्या वस्तू मी तुम्हाला शेवटी सांगतो आपण पहिल्यांदा काय टाकली होती ती. तर बघू शकता हे तेल आपलं आता जसं जसं तयार व्हायला लागलंय तसं तसं आपल्या तेलाचा वास पण इतका सुगंधित सुटलाय ना, असं वाटन की तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही बनवाय घ्यायचा आणि त्यावेळेस तुम्हाला वाटन ह्याच्यामध्ये काही शेंट वगैरे टाकलाय का काय, तर शेंट वगैरे काही नाही, कारण हे जो मेथा वगैरे आपण ज्या गोष्टी टाकलेल्या आहेत त्याच्यामुळे सुगंध इतका खूप छान सुटलाय.
त्याच्यामुळं असा घाण वगैरे वास काहीच येणार नाही याचा. तुम्हाला बऱ्याच जणांना माता भगिनींना प्रश्न पडेल की हे ह्याचा तेल लावताना घाण वगैरे वास येईल का, तर अजिबात येणार नाही, उलटा सुगंध येणार आहे. त्यामुळं बऱ्याच जणांना असं वाटेल की हे तेल विकत आणलं आहे का काय कुठून वेगळ्या पद्धतीचं. बऱ्याच जण तुम्हाला विचारतील की हे तेल तू विकत आणलं का गं, तर तसं काही नाही सांगायचं की अशा पद्धतीने हे तेल बनवायचं असतं. आणि त्याचा सुगंध पण खूप छान येतोय, एकदम बाजारातल्या तेलासारखा वास सुटलाय बघा. तर आता आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्याला हा गॅस घ्यायचा आहे बंद करून आणि हे जे तेल आहे ते आता आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला आता हे तेल थंड होऊ द्यायचं आहे आणि थंड झाल्याच्यानंतर मी सांगतो काय करायचं ते. तर चला आता आपले तेल होऊ द्या थंड. हे असंच आपण ह्याच्यावरती ठेवण्यापेक्षा खाली उतरून घेऊ, कारण ही गॅसची फ्लेम जे भांडं असतं ते गरम असतं, त्याच्यामुळं तेल लवकर थंड होणार नाही. त्याच्यामुळं आपण खाली उतरून ठेवूया आणि आता तेल जे आहे आपलं ते थंड होण्याची वाट बघूया आणि त्याच्यानंतर काय करायचं ते मी सांगतो. तर बहिणींनो, झालंय आपलं आता हे तेल कढईमध्ये थंड, आता गार झालेलं आहे. आणि गार झाल्याच्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, अशी एक चहाची गाळणी घ्यायची आपल्याला आणि चहाच्या गाळणीने आपल्याला काय करायचं आहे, एका वाटीमध्ये हे जे तेल आहे ते अशा पद्धतीने गाळून घ्यायचं आहे बघा. याच्यामध्ये आपल्या वाटीमध्ये दिसत असेल तुम्हाला. आणि राहिलेला जो चोथा आहे तो आपल्याला बाजूला काढून घ्यायचा आहे बघा. आणि जे तेल आहे तेच फक्त आपल्याला ह्याच्यामध्ये व्यवस्थितपणे गाळून घ्यायचं आहे. दिसतंय का? तर या अशा पद्धतीने. आणि हा राहिलेला चोथा तर आपल्या काही कामाचा नाही, राहिलेलं तेल ह्याचा आपण जर राहिलं असेल तर असंच ह्याच्यामध्ये भरायचं आपण आणि ते पण असं गाळून घ्यायचं आहे बघा आपल्याला. तर हा राहिलेला चोथा हा आपल्या काहीच कामाचा नाही, हा टाकून देऊ शकता तुम्ही, ह्याचा काही उपयोग नाही, नाही ते एखाद्या भाजीला वापरून बघा, असं काही करू नका. तर हा चोथा आपल्याला साईडला ठेवून द्यायचा, टाकून द्यायचा. आणि त्याच्यानंतर बघू शकता आपलं हे जे तेल आहे ते फायनली छानपैकी तयार झालं आहे बघा. तर ह्याचा कलर पण बघा आता कसा दिसतोय. तर मगाशी जे आपण स्टार्टला पहिल्यांदा जी कढईमध्ये वस्तू टाकलेली होती ते होतं बघा आपलं खोबरेल तेल. मगाशी जे तुम्हाला सांगितले होते ना वस्तू काय आहे ते नाव सांगतो, तर हे होतं आपलं खोबरेल तेल. तर आपण काय काय वस्तू घेतल्या होत्या, खोबरेल तेल, त्याच्यानंतर जास्वंदीची फुलं घेतली होती आपण, कढीपत्ता घेतला होता, कांदा घेतला होता आणि आपण घेतले होते मेथा, म्हणजेच मेथाचे जे दाणे होते ते घेतले होते आपण. तर अशा पद्धतीने हे आपण तेल तयार करून घेतलंय. आता तुम्ही म्हणसाल दादा हे तेल दिसायला तर खूप छान दिसायला लागलंय, आता हे लावायचं कधी? आणि तुम्ही म्हणसान हे एकदा लावायचं आणि लगेच आपले केस वाढतील, तर असं कुठलीही गोष्ट होत नसते की लगेच तूप खाल्लं की रूप कुणालाही येत नसतं. म्हणून तुम्ही एकदाच लावताना म्हणता माझे केस लगेच वाढत्यान किंवा मला कमेंट करून सांगतान की दादा माझे केस वाढले नाहीत. तर काय करायचं आहे आपल्याला, हे जे तेल आहे आपलं हे आपल्याला आठवड्यातून 3 दिवस लावायचं आहे. किती दिवस? आठवड्यातून 3 दिवस लावायचं आहे. आणि काय करायचं आहे आणि हे कधी लावायचं आहे की हे तेल जे आहे आपलं हे संध्याकाळी मालिश म्हणजे ज्यावेळेस आपण झोपायचो आहे त्या टायमिंगला हे तेल लावून छानपैकी आपली मालिश करून घ्यायची केसांची. आणि जे केसांची मुळं आहेत तिथं पण असं हे तेल गेलं पाहिजे. अशा पद्धतीने व्यवस्थित आपण स्वतः लावा किंवा आपल्या घरात कोणी व्यक्ती असतील त्यांच्याकडून लावून घ्या आणि मस्तपैकी सगळ्या केसांना लावून घ्या आणि केसांच्या मुळाशी लावा. आणि मग काय करायचं आहे, आपल्याला झोपून जायचं आहे, म्हणजेच झोपण्याच्या अगोदर आपल्याला हे तेल लावायचं आहे. आणि सकाळी काय करायचं आहे, उठल्याच्या नंतर छानपैकी आपल्याला हे जे आपले केस आहेत ते धुवून घ्यायचे छानपैकी. तर अशा पद्धतीने हे तेल तुम्ही घरच्या घरी तयार करू शकता किंवा बऱ्याचशा माता भगिनी बघा आता हे अशा पद्धतीने तेल तयार करून स्वतःचा व्यवसाय पण निर्माण केला आहे बघा त्यांनी. तर तुम्ही अशाच पद्धतीने हे तेल तयार करू शकता आणि मार्केटमध्ये, बाजारामध्ये, किराणामध्ये जाऊन स्वतः मार्केटिंग करू शकते किंवा स्वतः विकू शकता किंवा फिरून पण विकू शकता किंवा ऑनलाईन कोणाला पाहिजे असेल तरी तुम्ही ते देऊ शकता. तर बऱ्याच माता भगिनी अशा पद्धतीने तेल तयार करून आता विकत आहेत बघा आणि त्यांच्या संसारामध्ये हातभार लावत आहेत. तर तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने तेल तयार करून विकू शकता. तर हे मी जे तेल तयार केलं आहे हे तुम्हाला कसं वाटलं ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आता तुम्ही काय म्हणता, दादा हे तेल रोजच तयार करायचं का? तर रोजच तयार करायची गरज नाही आपल्याला. तर आपण जेवढं तेल तयार कराल तुम्ही जास्तीत जास्त सुद्धा तेल तयार करू शकता. आणि तेल तयार करून झाल्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे जे तेल आहे तुमच्याकडे एखादे जी बाटली असेल त्या बाटलीमध्ये सुद्धा तुम्ही भरून ठेवू शकता किंवा एखादा असा तेलाचा डबा असतो आपल्या घरामध्ये, त्या डब्यामध्ये अशा पद्धतीने हे तेल आता तुम्ही भरून साठवून ठेवू शकता. आणि त्याला टोपण लावून ठेवायचं. तर टोपण का लावायचं आता ते सांगतो तुम्हाला. तर सगळ्यात महत्त्वाचे आता आणखीन एक आपल्याला ह्याच्यामध्ये वस्तू ॲड करायची आणि ती वस्तू काय आहे, तर ती वस्तू आहे बघा आपला कापूर. दिसतोय का हे तुम्हाला कापूर? तर तुम्ही तेलाच्या प्रमाणात आता आपलं हे तेल कमी आहे त्याच्या प्रमाणात आपण 4 ते 5 कापराच्या वड्या छोट्या छोट्या आहेत, त्या 4-5 कापराच्या वड्या आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तर ह्या कापराच्या वड्या कशासाठी ॲड करायच्यात आता आपल्याला? आपल्या तेलाचा तर सुगंध छान येतोच होता, पण आणखीन आता कापूर टाकल्याच्या नंतर आणखीन आपल्याला सुगंध जास्त येणार आहे. आणि कापराचा उपयोग म्हणजे काय आहे की ज्या आपल्या बऱ्याच बहिणींच्या, माता भगिनींच्या केसामध्ये उवा झालेल्या असतात किंवा कोंडा झालेला असतो किंवा लिका झालेल्या असतात, तर ह्या कापराच्या वासाने उवा लिका ह्या सगळ्या मरून जातात किंवा ह्या वासामुळं लिका उवा आपल्या केसामध्ये होणारच नाहीत, त्याच्यामुळे हा कापूर आपण टाकतोय. तर चला आपण हा कापूर ह्याच्यामध्ये 4 ते 5 टाकून घ्यायचं आहे आणि बघू शकता तुम्ही. आणि हे झाकण लावून ठेवायचं आहे आपल्याला. आणि तुम्ही म्हणता ना आता हे कापूर दादा तसंच राहतो का, तर हा कापूर ह्या तेलामध्ये छानपैकी मिक्स होऊन जातो. हे तुम्हाला दिसणार पण नाही की आपण ह्याच्यामध्ये कापूर टाकला होता. तर अशा पद्धतीने हे तेल तयार झालेलं आहे आपण, आणि तुम्ही पण अशाच पद्धतीने तयार करा आणि तुमच्या केसांना लावा. आणि एकदा दोनदा लावून थांबू नका, कारण तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे की तूप खाल्लं की रूप येत नसतं, त्याच्यामुळे ह्याचा उपयोग तुम्ही सोडू नका. हे कायमस्वरूपी लावत राहा. तुमचे केस जरी वाढली, केस वाढणारच आहेत, त्याच्यामुळे तुमचे केस जरी वाढली तरी तुम्ही लावायचं थांबायचं नाही. हे सतत नेहमी ज्यांना केस हवे आहेत मोठी त्यांनी हे तेल सतत लावत राहायचे. बघा की आठवड्यातून 3 दिवस, आणि तेही झोपताना लावायचं आहे आणि सकाळी केस धुवून घ्यायचेत. तर अशाच पद्धतीने हा प्रयोग करत राहा तुम्ही. तुम्हाला 21 दिवसाच्या नंतर इतका छान रिझल्ट येणार आहे ना, तुम्ही मला इतके भरभरून प्रेम देणार आहे, आशीर्वाद देणार आहेत. त्याच्यामुळे तुम्ही हे 21 दिवस लावा आणि त्याच्यानंतर रिझल्ट बघा. तर चला, हे जर तुम्हाला तेल आवडलं असेल तर आपल्या चॅनलला नक्कीच नवीन कोणी असतील त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला जर फायदा झाला तर दुसऱ्यांनाही, आपले कोण पाहुणे रावळे असतील त्यांनाही शेअर करायला विसरू नका. कारण तुम्हाला जसा केसांचा फायदा झाला, केसवाढी झाली, तसंच त्यांचेसुद्धा केस लांबलचक असे मस्त असे सुंदर दिसले पाहिजेत, त्याच्यासाठी त्यांनाही व्हिडिओ शेअर करा. तर चला, धन्यवाद. भेटूया अशाच माझ्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.